नमस्कार मित्रांनो, एक रुपयाही न देता स्वतःचं वाहन हवं आहे का? मग ही बातमी तुमच्यासाठीच आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली pink ई-रिक्शा योजना 2025 आता झाली आहे आणखी विशेष, कारण सरकारने 10% हिस्सा सुद्धा माफ केला आहे. चला, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया पात्रता, अर्ज प्रक्रिया, फायदे आणि शेवटची तारीख. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र सरकारने 2025मध्ये महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सुरू केलेली pink ई-रिक्शा योजना ही एक क्रांतिकारी योजना ठरली आहे. या योजनेतून शहरी भागातील महिलांना इलेक्ट्रिक रिक्षा दिली जात आहे, जेणेकरून त्या आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतील आणि त्यांचे उत्पन्न वाढवू शकतील. विशेष बाब म्हणजे या योजनेतून मिळणाऱ्या ई रिक्षाची किंमत सुमारे 3,73,000 असून त्यामध्ये सरकारकडून 20% अनुदान सुमारे 74,600 रुपये दिले जाते आणि पूर्वी लाभार्थ्यांकडून घेतला जाणारा 10% हिस्सा सुमारे 37,000 रुपये आता पूर्णतः माफ करण्यात आला आहे. म्हणजे आता पात्र महिलांना एकही रुपया न भरता मोफत रिक्षा मिळणार आहे आणि उर्वरित रक्कम सुमारे 70% बँक कर्जाच्या माध्यमातून भागवली जाते. ही योजना विशेषतः विधवा, घटस्फोटित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला यांच्यासाठी उपयुक्त आहे आणि अर्ज करताना LMV driving licence असणे बंधनकारक आहे. अर्ज करणारी महिला ही 20 ते 50 वयोगटातील असावी, तसेच तिचे वार्षिक उत्पन्न 3 लाखांपेक्षा कमी असावे. या योजनेचे उद्दिष्ट महिलांना आत्मनिर्भर बनवणे, पर्यावरणपूरक आणि सुरक्षित सार्वजनिक वाहतूक सेवा उपलब्ध करून देणे आणि महिलांसाठी रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे आहे. योजना सध्या मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, कल्याण, नवी मुंबई, वसई, विरार, डोंबिवली, पिंपरी, पिंपळे, अहमदनगर अशा 17 शहरांमध्ये राबवली जात आहे. यामध्ये मिळणाऱ्या ई रिक्षामध्ये GPS tracking, charging port, panic button तसेच 5 वर्षांची मोफत देखभाल AMC सुविधा मिळते. एकदा चार्ज केल्यावर हे वाहन 100 ते 110 किलोमीटर अंतर पार करू शकते. अर्ज करणाऱ्या महिलांना वाहन चालवण्याचे मोफत प्रशिक्षण, वाहतूक कायदे व नियम याबाबत मार्गदर्शन, बँक कर्जाची मदत आणि चार्जिंग स्टेशनचा वापर यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाते. या योजनेसाठी अर्ज संबंधित जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालयामार्फत ऑफलाईन पद्धतीने करावा लागतो आणि लॉटरीच्या माध्यमातून पात्र महिलांची निवड केली जाते. एकदा निवड झाल्यावर कर्ज प्रक्रियेनंतर संबंधित वाहन वितरित केले जाते. योजनेचा लाभ घेताना सरकारने दिलेली अंतिम मुदतही महत्त्वाची आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 ऑगस्ट 2025 आहे. त्यामुळे पात्र महिलांनी ही संधी गमावू न देता लवकरात लवकर अर्ज करावा. ही योजना केवळ महिलांच्या सशक्तीकरणाचा नाही, तर पर्यावरणपूरक हरित भविष्यासाठी एक सकारात्मक पाऊल आहे. महाराष्ट्र सरकार, कायनेटिक ग्रीन व महिला व बालकल्याण विभागाच्या संयुक्त प्रयत्नातून ही योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीत कोणत्याही महिलेला स्वतःचं वाहन हवं असेल आणि रोजगाराच्या संधी शोधत असाल, तर ही योजना म्हणजे सुवर्णसंधी आहे. जर तुम्ही पात्र असाल किंवा तुमच्या घरात, कॉलनीत किंवा गावात कोणतीही महिला ही संधी घेऊ शकत असेल, तर ही माहिती शेअर करा. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 15 ऑगस्ट 2025, त्यामुळे वेळ न घालवता अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा. अशाच महत्त्वाच्या योजनांची माहिती मिळवत राहा. धन्यवाद.